झी मराठी वाहिनीवरील एक मालिका चांगलीच ट्रोल होताना दिसत आहे. ती मालिका म्हणजेच झी मराठी वाहिनीवरील savlyachi janu savli. नुकताच झी मराठी वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये असं दिसतंय की भैरवी आणि सावलीचा गाण्याच्या कार्यक्रमात भैरवी तिच्या विरुद्ध कारस्थान करताना दिसणार आहे. प्रोमोमध्ये असं दिसतंय की भैरवी गाण्याला सुरुवात करते आणि जेव्हा सावली गाणं म्हणते तेव्हा तिला त्रास होऊ लागतो, कारण भैरवीने तिच्या वहिनीला सांगितलेलं असतं की पाण्यामध्ये औषध मिसळायला. भैरवीने दिलेलं औषध सावलीची वहिनी पाण्यात टाकते. त्यानंतर सावलीला खूप त्रास होऊ लागतो. ती गाणं का म्हणत नाहीये म्हणून तिचे आई वडील तसेच भाऊ खूप काळजीत पडतात. परंतु हाच प्रोमो पाहून प्रेक्षक या मालिकेवर अतिशय भडकले आहेत. मालिकेचे चाहते म्हणताना दिसत आहे की मालिका सुरू झाल्यापासून भैरवी ही पहिल्यांदाच गाताना दिसली आहे आणि savlyachi janu savli ही मालिके टी आर पीमध्ये देखील खूप कमी झाली आहे. मालिकेत दाखवलेले कटकारस्थानं यामुळे मालिकेचा टी आर पी अजूनच घसरणार आहे. भैरवीने केलेलं कारस्थान यामुळे देखील मालिकेचा टी आर पी खूप कमी होणार आहे. प्रेक्षक या मालिकेला प्रचंड ट्रोल करताना दिसत आहे. तेच तेच दाखवत आहात, काहीतरी नवीन दाखवा. एकदम भिकार मालिका आहे, कटकारस्थाने दाखवू नका. तुम्ही गुरु शिष्याच्या परंपरेचा अपमान करत आहात, तेच तेच दाखवत आहात, काहीतरी नवीन दाखवा. अशा प्रकारे प्रेक्षक प्रचंड मालिकेवर संतापताना दिसत आहेत.
कट्यार.
काळजात घुसली या पिक्चरचा सीन तुम्ही कॉपी केला आहे, तेच तेच का दाखवत आहात, काहीतरी नवीन दाखवा, बंद करा ही भिकार मालिका. अशा प्रकारे प्रेक्षक मालिकेला ट्रोल करताना दिसत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.